खरं तर महाराष्ट्राला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. संपूर्ण देशभरातील विद्यार्थी याच महाराष्ट्रात शिक्षण घेण्यासाठी येतात. विशेषतः आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराड परिसरातील. कराड परिसर हा विद्यानगर परिसर हा जो आहे तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी विद्येचं माहेरघर म्हणून संपूर्ण देशाला या परिसराची ओळख निर्माण करून दिली. विद्यानगरीमध्ये सध्या दहा ते अकरा महाविद्यालय आहेत. खरं तर शासकीय महाविद्यालय, याचबरोबर फार्मसी कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, I T I असेल, याचबरोबर इतर सर्व नामांकित शिक्षण संस्थांची महाविद्यालय असतील या महाविद्यालयामध्ये खरं तर या परिसरामध्ये आहे. आता सध्या विद्यानगर परिसरामध्ये बावीस ते पंचवीस हजार विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि याचाच बरोबर याचाच दुरुपयोग म्हणजेच याचाच आर्थिक फायदा करण्याचं काम सध्या कराडच्या विद्यानगरीमध्ये अकॅडमिक नावानं आपली दुकानदारी सुरू करून अक्षरशः कोट्यावधी रुपयाचा गल्ला जमवून पालकांची राजरोसपणे या ठिकाणी दिशाभूल करण्यात येते. खरं तर विद्यानगर परिसरामध्ये या परिसरात संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी येतात आणि खरं तर अनेक विद्यार्थ्यांचे वडील हे सुशिक्षित आहेत, चांगले कमवते आहेत. मात्र खरा प्रश्न आहे तो म्हणजे जे सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांना, या पालकांना लुबाडण्याचा अक्षरशः धंदा या अकॅडमीच्या नावाखाली सुरू आहे. यावर आपण आज विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर विद्यानगर परिसरामध्ये सुरुवातीच्या आपण टप्प्यात पाहूयात, या सर्व महाविद्यालयांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं ॲडमिशनची प्रोसेस सुरू होते आणि यानंतर खऱ्या अर्थानं जून जुलै महिन्यात या अकॅडमीच्या नावाखाली जो गोरखधंदा सुरू आहे, गोरखच हा शब्द वापरतो म्हणजे काळा धंदा सुरू आहे. या अकॅडमीच्या कुठल्याही अगदी चार ते पाच अकॅडमी जर टॉपच्या सोडल्या तर कोणत्याही अकॅडमीच्या एकाही अकॅडमीला कुठलाही रितसर परवाना नाही, हे मी जबाबदारीने बोलतोय. कारण या संदर्भात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी मी रात्री बोललेलो आहे. यानंतर शिक्षण अधिकारी साताराचे आणि जिल्हाधिकाऱ्यांशी बोललोय. खरं तर अकॅडमी हाचा केलेला फार्स म्हणजेच खाजगी कोचिंग क्लासेस आहेत. अत्यंत चांगलं गोंडस नाव द्यायचं अकॅडमी म्हणून आणि छान छान फोटो छापायचे आणि अक्षरशः पालकांना लुबाडण्याचा धंदा या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी फक्त पालकांसाठी हा व्हिडिओ का काढतोय, कारण तुम्ही जर दक्ष झालात तरच या चुकीच्या चाललेल्या जो व्यवसाय आहे यावर तुम्ही रोख घालू शकता, अन्यथा शासनसुद्धा याला काही करू शकत नाही. खरं तर मुद्द्यावर मी येतो. विद्यानगर परिसरामध्ये सध्या सत्तर ते ऐंशी या बोगस अकॅडमी आहेत. बोगस म्हणजे काय की यांना कोणतंही शासनाचं प्रमाणपत्र नाही. खाजगी कोचिंग क्लासेस तुम्ही चालवू शकता, अगदी कुठला किरकोळ परवाना घेऊन करू शकता, मात्र अकॅडमीच्या नावाखाली सुरू असलेला चुकीचा व्यवसाय या ठिकाणी हा सुरू आहे, हे पालकांनी पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. या अकॅडमीच्या माध्यमातून काय चालतं हे मी तुम्हाला सांगतो. खरं तर काल मी माझ्या यशवंत नगरी साप्ताहिकमध्ये एक लेख लिहिला की अकॅडमीचा बाजार होणार बंद आणि बारावीच्या कमी निकाल लागल्याने अकॅडमीच्या एका शिक्षकाची पालकांनी केली धुलाई. या मथळ्याखाली मी लेख लिहिला आणि अक्षरशः महाराष्ट्रातून हजारो कमेंट्स, हजारो लाईक्स आणि शेकडो फोन मला आले. यामुळं हा व्हिडिओ मी करतोय. हा अकॅडमीचा धंदा चालतो कसा, मी धंदा हा शब्द वापरतोय. खरं तर कोणी व्यवसाय करावा त्याबद्दल कोणाचं दुमत नाही, मात्र सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी पालकांना त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्या विद्यार्थ्यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं बुमरँग करून अकॅडमीला आणून लाखो रुपयाचं ॲडमिशन घेण्याचा हा उद्योग सुरू आहे. खरं तर सध्या सत्तर ते ऐंशी अकॅडमी या विद्यानगर परिसरामध्ये आहे. अक्षरशः गल्ली बोळामध्ये तुम्हाला या अकॅडमी पाहायला मिळतात. कुठलाही फ्लॅट असेल, कुठलंही गाळा असेल, यामध्ये उघडायचं, फ्लेक्स लावायचे आणि चालू करायचं. बरं, यातील शिक्षक कोण असतो तुम्हाला खरं गमतीचा भाग सांगतो. शिक्षक असतात ग्रॅज्युएट झालेले, बारावी झालेले, इंजिनियर झालेले, की ज्यांना नोकऱ्या नाहीत ते शिक्षक, म्हणजे स्वयंघोषित शिक्षक या ठिकाणी ते शिक्षण देतात. स्वतः यूट्यूबवर बघणार, संपूर्ण काही सिलेबस आहे आणि शिक्षण प्रणाली चालू करणार. दुसरा आपण म्हणाल मग पालक ॲडमिशन का घेतात, त्याला उद्देश असा आहे, कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घेतलं तर कॉलेज व्यवस्थित शिकवत नाही, दिवसभर मुलगा काय करणार म्हणून अकॅडमीला टाकायचा आणि अकॅडमीला टाकला की दिवसभराची चिंता मिटली. दुसरा मुद्दा, दुसरा एक फंडा सुरू आता अकॅडमीचा सुरूच आहे गेल्या पाच एक वर्षापासून, की तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ नका, आमचा आम्ही ॲडमिशन घेतो. म्हणजेच कराड परिसरातील ग्रामीण भागातील शिक्षण संस्था हेरून या शिक्षण संस्थेला काही भाग या पैशातील देऊन तिथे ॲडमिशन दाखवलं जातं. तर तुम्ही नाही गेला कॉलेजला तरी चालेल, मात्र अकॅडमी करायची आणि डायरेक्ट मुलांना परीक्षेला बसवायचं आणि यामधून खोटं सांगायचं पालकांना की आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांचे पंधरा ते वीस टक्के मार्क्स वाढवून देऊ, आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊ. मात्र यातला कुठलाही भाग हा पूर्ण होत नाही, कारण खरं तर परीक्षा यंत्रणाच इतकी शिस्तबद्ध आहे की कोणीही मार्क्स वाढवू शकत नाही. यामुळं यावेळी बारावीला पडलेल्या कमी मार्क्समुळं संपूर्ण अकॅडमीवाले सगळेचे धाबे दणाणले आहेत. एकाने देखील आपल्या विद्यार्थी टॉपर आले म्हणून बोर्ड लावला नाही. आता सी ई टीचा बोर्ड लावतील बघा, आता काही दिवसात सी ई टीची एक्झाम होईल त्यावेळी लावतील. मात्र पालकांना नम्र विनंती आहे, अकॅडमी तुम्ही सिलेक्ट काही काही अकॅडमी असतील, फक्त चार ते पाच अकॅडमीमध्ये रिसर्च चांगल्या पद्धतीने शिक्षण प्रणाली केली जाते. मात्र लाखो रुपये अक्षरशः घेऊन तुम्हाला चुना लावण्याचा उद्योग या विद्यानगरीमध्ये केला जातोय, हा प्रकर्षानं जाणवतोय. खरं तर शिक्षण सम्राट आणि अकॅडमीचे शिक्षक जे जे चालवणारे लोक आहेत त्यांची मिलीभगत आहे आणि लाखो रुपये नव्हे कोट्यावधी रुपयाचा हा चुकीच्या मार्गानं आणि पालकांना गंडवून सुरू केलेला हा उद्योग आहे. दुसरा एक मुद्दा जो जाणवलेला आहे तो मी स्पष्ट सांगतो. आता नवीन फंडा चालू केला अकॅडमीच्या शिक्षकांनी. शिक्षक नाहीत, शिक्षक म्हणण्याच्या लायकीचेच नाही, शिक्षक नाहीतच, कारण शिक्षक असू शकत नाहीत ते. तर म्हणजे पालकांना गंडवणे टोळी म्हणूया, कारण यांनी नवीन एक उद्योग सुरू केला आहे की घरोघरी जाऊन ॲडमिशन घ्यायची, विद्यार्थ्यांचे बारावी झाल्यानंतरची लिस्ट घ्यायची कॉलेजमधून आणि घरोघरी जायचं, फोन करायचे, ॲडमिशन्स घ्यायचे आणि त्याला चुकीच्या पद्धतीनं मिसगाईड करायचं की कशा पद्धतीनं तुमचं कॉलेज तुम्हाला शिकवत नाही, कशा पद्धतीनं मुलांचं करिअर बर्बाद होईल आणि तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घ्या, आमच्याकडे लाख दीड लाख रुपये हे डोनेशन हे फी भरा, म्हणजे कशा पद्धतीनं आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे आम्ही करू. याचबरोबर दुसरा एक फंडा चालू केलेला आहे अकॅडमीच्या चालकांनी की दुसरा मुलांचे आणि मुलींचे अकॅडमीमध्ये जोरदार वाढदिवस साजरे करायचे, म्हणजे त्या मुलांना किंवा मुलींना आकृष्ट करायचं की तुम्ही कॉलेजला तिथे एन्जॉय करू शकता आणि तुम्ही तुम्हाला फ्रीडम दिलं जाईल इथं. समजा चार ते पाच तासाची अकॅडमी आहे, घरचे पालक तुम्हाला विचारणार नाहीत कुठे गेला मुलगा किंवा मुलगी, तर अकॅडमीला गेलेली आहे आणि तुम्ही फुल एन्जॉय या अकॅडमीमध्ये करू शकता. तुम्ही कॅफेमध्ये जाऊ शकता, तुम्ही बाहेर पिकनिकला जाऊ शकता. हा आणखी एक मुद्दा, पिकनिक एक अकॅडमीची पिकनिक हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, अकॅडमीमध्ये असलेले सेम ड्रेस ड्रेस कोड हा एक नवीन फंडा या विद्यानगर परिसरामध्ये पाहायला मिळतो. म्हणजे मुलींचे आणि मुलींचे टी शर्ट आणि जीन पॅन्ट एकसारखे टी शर्ट आणि हे हे कुठून आलं हे फॅड? खरं तर शिक्षण प्रणालीमध्ये मोठ्या मोठ्या संस्था ज्या आहेत, ज्या कॉलेज आहेत, महाविद्यालय आहेत, तिथे शिस्तबद्धपणा हे असतो. मात्र अकॅडमीमध्ये मुला मुलींना दिलं जाणारं फ्रीडम, मुला मुलींना दिलं जाणारं इतर ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा बर्थडे सेलिब्रेशन असेल, तुमचं इतर ॲक्टिव्हिटीमध्ये असेल, हा जो प्रकार आहे हा अकॅडमीच्या चालकांनी मुद्दाम ॲडमिशन वाढावेत, मुला मुलींचं अट्रॅक्शन वाढावं या अकॅडमीमध्ये येण्याचं म्हणून केलेला हा नवीन फंडा आहे. हा पालकांनी खरं तर जाणून घेण्याची गरज आहे. एखादा विद्यार्थी प्रत्येक आईवडिलांना सांगत असतो की माझ्या मित्रांनी इकडे अकॅडमी घेतली, मला इकडे लावावी लागेल. अकॅडमी अकॅडमी म्हणजे काय हो? तुमच्या आमच्या वेळी काय अकॅडमीज होत्या का? कोचिंग क्लासेस होते का? नव्हते. खरं तर आता यावरून आणखी एक मुद्दा एक राहतो. खरं तर मग अकॅडमी जर नसेल तर पर्याय काय असा पालकांचा खरं तर प्रश्न असेल. खरं तर महाविद्यालयांची सुद्धा यामध्ये चूक आहे. महाविद्यालयाची शिक्षण प्रणाली गुणवत्ता वाढवण्याची गरज आहे. खरं तर आणखी एक मुद्दा प्रकाशन जाणवतो तो म्हणजे महाविद्यालयातील काही शिक्षक हे बाहेर जाऊन अकॅडमी चालवतात. हा एक धक्कादायक प्रकार आहे आणि हा खरं तर महाविद्यालयाच्या मॅनेजमेंटनं कडक कारवाई केली पाहिजे. असा जर शिक्षक कोण जर असेल, महाविद्यालयात शिक्षक शिक शिकवतो आणि तो बाहेर कोचिंग क्लासेस चालवतो, अकॅडमी चालवतो, त्याच्यावर कडक नव्हे तर त्याला कामावर कमी सुद्धा करण्याची या ठिकाणी निर्णय महाविद्यालयाने घेण्याची गरज आहे. खरं तर सामान्य शेतकरी कष्टकरी जो माणूस आहे तो लाख दीड लाख रुपये त्या अकॅडमीची फी भरू शकत नाही. मात्र खरं तर कर्ज काढून कुठूनही पैसे गोळा करून हा बिचारा तो ही फी भरतो, मात्र यातून त्याला कुठलाही आउटपुट मिळत नाही. आमचा मुद्दा अकॅडमी कोणा कोणी व्यवसाय करणं हा कोणाचं दुमत नाही, मात्र चुकीच्या पद्धतीने व्यवसाय करून हजारो पालकांना अक्षरशः लुबाडण्याचा उद्योग जो सुरू आहे त्या संदर्भातची ही लढाई आहे आणि यावर न्याय देणार कोण हा एक शेवटचा प्रश्न आहे. अकॅडमीला कुठलाही परमिशन नाही, कुठलीही मान्यता नसते. खाजगी कोचिंग क्लासेस म्हणजेच अकॅडमी. आम्ही ज्यावेळेस शिक्षणाधिकाऱ्यांशी बोलण्याचा मी मी बोललो त्यावेळी त्यांनी सांगितलं कॉलेज किंवा शाळेच्या व्यतिरिक्त विद्यार्थी खाजगी कोचिंग क्लासेस घेत असेल तर त्यांना आम्ही रोखू शकत नाही. हे अगदी शासकीय उत्तर बरोबर आहे, मात्र पालकांनी विशेष खबरदारी घेण्याची गरज आहे. आपला विद्यार्थी आपल्याच महाविद्यालयात, आपल्याच शाळेत चांगलं गुणवत्ता कशी मिळवू शकेल याकडे लक्ष द्यावं. किंबहुना विद्यार्थी विद्यार्थिनी घरी आल्यानंतर चांगल्या पद्धतीने कसा अभ्यास करू शकेल याकडे सुद्धा लक्ष द्यावं. आणि तिसरा एक मुद्दा, जे अधिकृत अकॅडमी आहे, ज्या अधिकृत चांगल्या कोचिंग देणाऱ्या संस्था आहेत, या सर्च करून, या प्रत्यक्ष पाहून त्यांना मात त्यांना मात्र तुम्ही करा. मात्र हे बाजारीकरण जे सुरू आहे, उठसूट कोणीही दोन खोल्या घ्याव्या आणि अकॅडमी नावाचा बोर्ड सुरू करावा आणि अकॅडमी सुरू करावी, हा जो चाललेला बाजार आहे तो बाजार बंद करण्याची सुद्धा किमया ही पालकांनाच करावी लागेल. शासन, पोलीस यंत्रणा, आम्ही पत्रकार म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, मात्र दुसरं कोणी करू शकत नाही. तुम्हीच तुमच्या तुम्ही त्यांचा निर्णय घेऊ शकता आणि आपल्या पाल पाल्याला या विळख्यातून वाचवू शकता. आपल्या पाल्याबरोबर आपण सुद्धा त्या विळख्यामध्ये अडकलेलो आहे याची सुद्धा जाणीव पालकांनी ठेवण्याची गरज आहे. मला काल जो मी लेख लिहिला याच्यावर ज्या कमेंट्स आल्या की खरंच मी या सर्व पालकांचा आभार मानतो की ते सजग पालक आहेत आणि त्यांनासुद्धा या सर्व गोष्टींची कल्पना आहे. मात्र विषय असा आहे, पुढं व्हायचं कोणी, यावर आवाज उठवायचा कोणी? आम्ही आवाज उठवायला तयार आहे. तुम्ही सगळे एकत्र या, आपण सगळे मिळून या विद्यानगरीचा बाजार उठवण्याचा एक कलमी कार्यक्रम करू आणि खऱ्या अर्थानं देशात जे नाव आहे कराड विद्यानगरीचं, एक मानासन्मानाचं नाव हे अबाधित ठेवूया, एवढं मात्र नक्की.